नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. आजचा जो व्हिडिओ आहे तो सेकंड मॅरेज करणाऱ्या महिला, त्याचबरोबर ज्या घटस्फोटित महिला आहेत, ज्या सेकंड मॅरेज करत आहेत अशा महिलांसाठी आहे. याच्यामध्ये महिलांची सर्रासपणे फसवणूक जी आहे ती केली जात आहे. ज्या काही लग्नाच्या वेबसाईट आहेत, ज्या सेकंड मॅरेजसाठी वेबसाईट असतात किंवा जे व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यावरती बायोडाटा जे आहे तो शेअर केला जातो, अशा ठिकाणी अशा महिलांच्या ज्या आहेत त्या डिटेल्स घेतल्या जातात. म्हणजे त्यांचा जो बायोडाटा आहे, संपर्क करण्यासाठी जो नंबर दिलेला आहे तो नंबर जो आहे तो घेतला जातो. आणि अशा ज्या सेकंड मॅरेजच्या ज्या महिला आहेत त्या स्वतः ज्या आहेत त्या त्यांचा जो लाईफ पार्टनर आहे त्या शोधत असतात आणि त्याच्यामुळे त्या स्वतः ज्या आहेत ते हे लग्नाचा जो विषय आहे तो स्वतः हँडल करतात. त्याच्यामुळे ते स्वतःचा नंबर अशा ठिकाणी जो आहे तो अपलोड करतात आणि याचाच फायदा जो आहे तो अशा फसवणूक करणाऱ्या लोकांकडून घेतला जात आहे. याच्यामध्ये काय केलं जातं, स्वतःचा एक फेक बायोडाटा जो आहे तो तयार केला जातो, ज्याच्यामध्ये प्रोफेशन जे आहे त्या बायोडाटाच्या अकॉर्डिंग म्हणजे मॅच व्हावं. जसं की डॉक्टर असेल तर डॉक्टरचाच बायोडाटा जो आहे तो बनवला जातो, इतर प्रोफेशनसाठी सेम बायोडाटा बनवला जातो. त्याच्यामध्ये स्वतःचं नाव चेंज केलं जातं, नाव चेंज करून आर्थिक परिस्थिती चांगली आहे असं दाखवलं जातं. फेक डॉक्युमेंटही काही प्रकरणामध्ये जे आहेत ती बनवली जातात आणि महिलांकडून अशा प्रकारचा बायोडाटा अपलोड झाला की त्याप्रमाणे बायोडाटा अपलोड करून जो आहे त्यांच्याशी संपर्क केला जातो, भेटण्यासाठी बोलवलं जातं. अनेक प्रकरणामध्ये शारीरिक संबंध ठेवले जातात, फसवणूक करून जे आहे ते शारीरिक संबंध लग्नाचा आमिष दाखवून. आणि सेकंड याच्यामध्ये असंही होतं की अनेक महिलांची आर्थिक फसवणूक सुद्धा केली जाते. म्हणजे अडचण सांगून, म्हणजे जसं की ॲक्सिडेंट झालेला आहे, हॉस्पिटलसाठी पैसे लागणार आहेत किंवा याच्यामध्ये कोणतीही घरातली मेंबर जे आहे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, ऑपरेशनसाठी पैसे पाहिजेत, कोणतीही आर्थिक अडचण सांगून बिझनेसमध्ये लॉस झालेला आहे असं सांगून सुद्धा अनेक महिलांकडून लाखो रुपये जे आहेत ते याच्यामध्ये घेतले जातात, त्यांची फसवणूक केली जाते आणि कालांतराने जे आहे त्यांचा संपर्क बंद करून त्यांची फसवणूक जी आहे ती केली जाते. अशा प्रकारामध्ये जर कोणी अशा प्रकारे जर तुमची फसवणूक करत असेल तर किंवा तुम्ही जर अशा प्रकारे सेकंड मॅरेज करत असाल तर तुम्ही अशा अनोळखी व्यक्तीच्या संपर्कात जास्त येऊ नका, पूर्ण चौकशी करा, त्याच्यानंतरही जी लग्नाची पुढची बोलणी आहे ती करा. शारीरिक संबंध लग्नाआधी अजिबात ठेवू नका, आर्थिक देवाणघेवाण सुद्धा याच्यामध्ये ठेवू नका आणि जर कोणत्याही प्रकारचा संशय असल्यास पोलिसांशी संपर्क साधा. अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.